गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी पाटेठाण, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे वैशाख पौर्णिमेनिमित्त तथागत भगवान गौतम बुद्ध मूर्ती स्थापना सोहळा आणि नालंदा बुद्ध विहार हा नामांतराचा कार्यक्रम the Buddhist Society of India Pune जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक सदाशिव कांबळे यांच्या हस्ते धम्ममय व मंगलमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी the Buddhist Society of India Pune जिल्हा उपाध्यक्ष अजय गायकवाड, दौंड तालुका अध्यक्ष सुमित रणधीर, महासचिव सतीश गायकवाड, धम्ममित्र नागेश कांबळे, प्रसिद्ध उद्योजक योगेश गायकवाड, सरपंच उषा पिंपळे, उपसरपंच अक्षय हंबीर, माजी उपसरपंच मनीषा गायकवाड, रोहिदास हंबीर, ग्रामपंचायत सदस्य नीता गायकवाड, माजी सदस्य अशोक गायकवाड, व्ही का सोसायटीचे माजी संचालक विजय हंबीर, जालिंदर हंबीर, बापू किसन हंबीर, रयत शेतकरी संघटनेचे अंकुश हंबीर, समाजसेवक भरत हंबीर, बापू गायकवाड, ज्येष्ठ नागरिक शांताबाई गायकवाड, कैलास गायकवाड, भाऊसाहेब गायकवाड, मुरलीधर गायकवाड, संजय गायकवाड, गौतम सोनवणे, धम्मसेवक दीपक पवार, देविदास सोनवणे, सुदाम मांढरे, मधुकर मांढरे, सोहम संगरे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी अजय गायकवाड बोलताना म्हणाले की पाटेठाण येथील नालंदा बुद्ध विहाराला शैक्षणिक आणि धम्माचे केंद्र करा. आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास करणे गरजेचे आहे. बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेत सहभागी झाले पाहिजे, असेही त्यांनी सांगितले. सुमित रणधीर बोलताना म्हणाले की बुद्ध धम्मानेच आपला उद्धार झालेला आहे. तथागत भगवान बुद्ध आणि बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर हे आपले प्रेरणास्त्रोत आहेत. बुद्ध धम्म हाच विकासाचा मार्ग आहे. भारत बौद्धमय अभियानात आपण सक्रिय झाले पाहिजे, असे रणधीर यांनी सांगितले. सतीश गायकवाड बोलताना म्हणाले की गुलामगिरीतून मुक्त करून बाबासाहेबांनी बुद्ध धम्म आपणाला दिला. धम्मरथ आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. बुद्ध धम्माची चळवळ बलवान केली पाहिजे. धम्मक्रांती करण्यासाठी तरुणांनो भारतीय बौद्ध महासभेत सहभागी व्हा, असे गायकवाड यांनी आवाहन केले. प्राध्यापक सदाशिव कांबळे प्रबोधन करताना म्हणाले की तथागत भगवान बुद्ध हे समस्त विश्वाचे मार्गदाते आहेत. भगवान बुद्धांचा धम्म हा बहुजन हिताय, बहुजन सुखाय आहे. बौद्धांनी रविवारी बुद्ध विहारात जाऊन बुद्ध उपदेश व संदेश ग्रहण केला पाहिजे. आपल्या मुलांना देखील विहाराची गोडी लावायला हवी. विहाराच्या माध्यमातून विकासात्मक कार्यक्रम राबवले तर बौद्धांचा उन्नतीचा मार्ग सुकर होईल. नालंदा हे प्राचीन बौद्ध विद्यापीठ होते. आपण देखील या विहाराला बौद्धांचे विद्यापीठ समजूनच बौद्ध चळवळ गतिमान करायला हवी. पंचशिलाचे पालन करत, बौद्ध संस्कारांचा अवलंब करत आपल्या मुलांना धम्म शिकवला पाहिजे. लवकरच दौंड तालुक्यात धम्म प्रशिक्षण केंद्र आम्ही सुरू करणार आहोत. बौद्ध म्हणून आपण धम्म दीक्षा घेतली पाहिजे. बुद्ध धम्माच्या विसंगत आचरण करू नका. बुद्ध धम्म जर वगळला तर आपल्या जीवनाला काहीच अर्थ नाही, हे कदापिही विसरू नका. युवकांनी धम्म चळवळीत सहभागी होणे काळाची गरज आहे.
सामाजिक जीवनात जर धम्मशासन लागू झाले तर लोककल्याणकारी राज्य निर्माण होईल. नालंदा बुद्ध विहारातून धम्म चळवळीला सशक्त करा, असे कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रतिनिधी सूरज गवळीसह मी वृत्त निवेदिका तृप्ती टिळेकर भावळ, Sangh Nayak News, दौंड, पुणे.